नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, खरं तर मी हल्ली ज्या बातम्या बघतोय ना त्यामध्ये अकारण, मी अगदी खरं सांगतो, अकारण मला असं वाटतं की ज्या प्रकारे उद्धव ठाकरे, संजय राऊत किंवा शिवसेनेचे लोक, उबाठाचे लोक हे अमित शहा किंवा भाजप किंवा देवेंद्र फडणवीस यांच्यावर तुटून पडलेले दिसतात, ते बघितल्यानंतर यांना राजकारण कळतं का असा प्रश्न पडतो. कारण भाजपचं टार्गेट हे जर उबाठा शिवसेना नाहीये तर मग उगाचच आपली शक्ती पण वाया घालवायची आणि लोकांना शत्रू पण करून घ्यायचे, यातून काही निष्पन्न होत नाही. हा, ज्या वेळेला तुम्हाला कुठल्याही राजकारणामध्ये कुठल्याही तुमच्या प्रतिस्पर्ध्याशी, शत्रूशी लढायचं असतं तेव्हा त्याचं खच्चीकरण, त्याच्यावर हल्ले स्वाभाविक असतात. पण ज्या वेळेला ज्याला तुम्ही शत्रू मानताय किंवा प्रतिस्पर्धी मानताय तो तुमच्याशी लढायची त्याची इच्छा पण नाहीये किंवा तुम्हाला हरवण्याची, पराभूत करण्याची इच्छा सुद्धा नाहीये, अशा पक्ष किंवा नेत्यावर तुम्ही आपली सगळी शक्ती खर्च करणं म्हणजे अक्षरशः शक्ती क्षय करून घेणं आहे, वाया घालवणं आहे. कारण त्यांचं टार्गेटच तुम्ही नाहीये. म्हणजे कोण तर भाजप, अमित शहा किंवा देवेंद्र फडणवीस या लोकांसमोर उबाठा शिवसेना हे लक्ष नाहीये, टार्गेट नाहीये. त्यांचं टार्गेट मुख्यतः शरद पवार आणि उरला सुरला काँग्रेस पक्ष हे अमित शहांचं खरं टार्गेट आहे आणि ते आपल्या टार्गेटवर काम करतायत. म्हणून तर तुम्ही बघाल तर अगदी मुख्यमंत्री झालेले देवेंद्र फडणवीस जेव्हा केव्हा उबाठा शिवसेनेकडून त्यांच्यावर काय आरोप होतो, चिखलफेक होते, त्याबद्दल पत्रकारांनी प्रश्न विचारले तरी जाऊन दे, सोडून द्या, माझ्या लायकीचे प्रश्न विचारा, असं करून झटकून टाकतात. आणि झटकून टाकतात याचा अर्थ काहीतरी खुळ्यासारखे आरोप आहेत, निरर्थक बिनबुडाचे आरोप आहेत किंवा टीका आहे आणि ते उत्तर देण्याच्या लायकीचं सुद्धा नाही, असं देवेंद्र फडणवीस दाखवतात आणि अमित शहा तर यांची दखल सुद्धा घेत नाही. तर त्याचं कारण ते निरुत्तर होतात असं बिलकुल नाहीये. अमित शहा असो किंवा देवेंद्र फडणवीस असो, त्यांच्या समोर टार्गेट साफ आहे की दीर्घकाळ जर भारतीय जनता पक्ष चालवायचा आहे, झटपट काहीतरी मिळतंय याच्या मागे धावायचं नाही, तर दीर्घकाळ भाजपचं महाराष्ट्राच्या राजकारणावर वर्चस्व ठेवायचंय, प्रभुत्व ठेवायचंय, तर शिवसेना हा आपला उबाठा शिवसेना हा प्रतिस्पर्धी नाहीये.
आणि एकनाथ शिंदे यांच्याकडे असलेली अधिकृत शिवसेना जर आपल्या बरोबर आहे तर उबाठाची चिंता करायचं कारण नाही. त्यापेक्षाही महाराष्ट्रामध्ये आपलं प्रभुत्व निर्माण करण्यासाठी खरा अडथळा जो आहे तो काँग्रेस पक्ष आहे, हे अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांनी ओळखलेलं आहे. तुम्ही विचार करा मित्रांनो, दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेला काँग्रेसचा कोणीही दिल्लीचा मोठा नामवंत नेता इकडे फिरकला नाही, तरीही काँग्रेसचे चव्वेचाळीस आमदार निवडून आले होते. थोडीशी आघाडी आणि काय काय केलं तर काँग्रेस पक्षाचे तेरा खासदार गेल्या लोकसभा निवडणुकीत निवडून आले. तेव्हा काँग्रेसची जी महाराष्ट्रात रुजलेली पाळंमुळं आहेत, तळागाळापर्यंत गेलेली आहेत, त्याला कधीही पालवी फुटू शकते. तेवढं आव्हान शरद पवारांचं पण नाहीये, पण शरद पवार हे सुद्धा मुळात काँग्रेस वंशावळीतले आहेत आणि म्हणून काँग्रेस आणि शरद पवारांचा राष्ट्रवादी गट हे अमित शहा यांचं सगळ्यात मोठं टार्गेट आहे. त्या तुलनेमध्ये उद्धव ठाकरे यांची बारगळलेली शिवसेना उबाठा ही त्याच्याकडे वळून बघण्याची गरज नाही असं अमित शहा यांनी मनोमन ठरवलेलं आहे. आणि मग त्यांच्यावर अग काय ते आगपाखड करायची, ओरडाआरडा करायचा, यांनी शिवसेना उबाठाला साधणार काय? अर्थात आता हे बघितलं पाहिजे की टार्गेट काँग्रेस किंवा शरद पवार गट का आहे. तर तुम्ही बघितलं असेल आतापर्यंतच्या इतिहासामध्ये भारताच्या स्वातंत्र्योत्तर काळाचा जो इतिहास आहे त्यातल्या राजकारणाचा तुम्ही निवडणुकांचा अभ्यास केला तर असं तुम्हाला दिसतं की महाराष्ट्र हा देशातलं एकमेव राज्य असं आहे की काँग्रेस तिथे अजूनही संपलेली नाही, दुबळी झाली आहे, मान्य आहे. पण कर्नाटक असेल, कधी आंध्र असेल, कधी गुजरात असेल, कधी उत्तर प्रदेश, बिहार, अशा एक एक राज्यातून अगदी गेल्या पन्नास वर्षात काँग्रेस पक्ष वारंवार पराभूत झालाय, सत्ता गमावून बसलेला आहे. पण महाराष्ट्र एक असं राज्य होतं की एकोणीसशे पंच्याण्णव साली शिवसेना भाजप युतीकडून पराभूत होईपर्यंत काँग्रेस या ना त्या स्वरूपामध्ये सत्तेत राहिली आणि शिवसेना भाजप युतीला हरवून परत एकदा पंधरा वर्ष एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा परत दोन्ही तुकड्यातली काँग्रेस सत्तेत आलेली आहे. आणि हळूहळू करत त्यांनी दोघांच्या बळावर काँग्रेसची मतं म्हणून बहुमत मिळवण्यापर्यंत मजल मारलेली आहे.
काँग्रेसचा नामवंत म्हणावा असा नेता कोण उरलेला नाही शरद पवार सोडले तर, आणि शरद पवार काँग्रेसच्या बाहेर आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर अमित शहांना अजूनही काँग्रेस हेच महाराष्ट्रातलं आव्हान का वाटतं हे समजून घेतलं पाहिजे. मग कळेल की उद्धव बाळासाहेब ठाकरे हे उगाचच हातपाय आपटत बसलेत, भाजप त्यांच्याकडे ढुंकून बघत नाही. काल परवा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे महाराष्ट्रात आले होते आणि कुठे आले होते लक्षात घ्या, विखे पाटलांच्या अहिल्यानगर इथल्या प्रवरा साखर कारखान्यामध्ये आले होते. वेगवेगळे कार्यक्रम होते, पण ते आले होते ते प्रवरा साखर कारखान्यामध्ये. प्रवरा साखर कारखाना हा महाराष्ट्रातला अगदी पहिला सहकारी साखर कारखाना आहे. तोपर्यंत भांडवलदारांचे साखर कारखाने होते, पण ते शेतकऱ्यांच्या मालकीचे सहकारी साखर कारखाने होऊ शकतात याचा पहिला प्रयोग जिथे यशस्वी झाला त्याला प्रवरा सहकारी साखर कारखाना म्हणतात. ती सुरुवात आहे महाराष्ट्रातल्या सहकार क्षेत्राच्या उगमाची. मग हळूहळू आज काय शे दीडशे साखर कारखाने झालेले, पण हे कारखाने सरकारच्या मदतीने उभे करत करत काँग्रेसने एकूणच समाजाला, ग्रामीण समाजाला आपल्या ओलीस ठेवलं, ते या सहकार चळवळीच्या बळावर ठेवलं. आणि म्हणून जोपर्यंत सहकार चळवळीमध्ये आणि त्याच्याशी संलग्न असलेल्या विविध संस्था संघटना यावर काँग्रेस पक्षा पक्षाचं वर्चस्व आहे, त्याची पाळंमुळं सहकारामध्ये जितकी खोलवर रुजलेली आहेत ती जोपर्यंत उखडून टाकली जात नाहीत तोपर्यंत काँग्रेसला महाराष्ट्रात हरवणं, पूर्णपणे हरवणं अशक्य आहे. आणि जोपर्यंत काँग्रेसला पूर्णपणे हरवलं जात नाही किंवा दुबळं पांगळं करून टाकलं जात नाही तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये भाजपचं प्रभुत्व आणि वर्चस्व सिद्ध होणार नाही हे अमित शहानी पूर्णपणे ओळखलेलं आहे. आणि म्हणून त्यांचं टार्गेट जे आहे तो काँग्रेस पक्ष आहे किंवा सहकार आणि साखर उद्योग यावर ज्यांचं प्रभुत्व आहे तो राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस या दोघांकडे त्यांनी बारीक नजर ठेवलेली आहे. आता लक्षात घ्या, शरद पवार आणि प्रवरेचे प्रमुख किंवा संस्थापक असलेलं विखे कुटुंब यांच्यामधून विस्तव जात नाही. म्हणून राधाकृष्ण विखे पाटील यांना भाजपमध्ये आणायचं, त्यांच्या मुलाला लोकसभेत खासदार करायचं, वेगवेगळ्या सवलती द्यायच्या आणि आता परत त्यांच्याच समारंभाला अहिल्यानगरमध्ये प्रवरेला जायचं, हे सगळं तुम्ही बघितलं तर तुम्हाला कळेल की अमित शहांचं टार्गेट काय. अमित शहा हा गुजरातचा नेता आहे आणि गुजरातमध्ये त्यांनी केलेलं मोठं काम जे आहे, संघटित असो किंवा इतर कशातलं राजकारणातलं असो, ते प्रामुख्याने विद्यार्थी दशेमध्ये केलं आणि पुढल्या काळामध्ये सहकार क्षेत्रात केलेलं आहे. आज महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक उत्पादकाला वेळच्या वेळी पैसे मिळत नाहीत आणि चांगला भाव मिळत नाही, तो गुजरातमध्ये मिळतो आणि त्याचं मोठं श्रेय हे अमित शहांना आहे. तुम्हाला आठवत असेल तर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना विखे पाटील असतील, राधाकृष्ण विखे असोत किंवा तुमचे हर्षवर्धन पाटील किंवा असे काँग्रेसमधून भाजपत आलेले अनेक सहकार महर्षी होते, त्यांचे साखर कारखाने वगैरे अडचणीत होते. अशा लोकांचं शिष्टमंडळ घेऊन देवेंद्र फडणवीस विरोधी पक्ष नेता असताना दिल्लीला गेले होते आणि त्यांनी गृहमंत्री अमित शहांची भेट घेतली होती. तेव्हा शरद पवारांनी फडणवीसांची खिल्ली उडवली होती की सहकार क्षेत्र हे शेती आणि कृषी मंत्रालयाशी निगडीत आहे, गृहमंत्र्याचा त्याचा संबंध काय, चुकीच्या माणसाला भेटायला देवेंद्र फडणवीस गेले अशी खिल्ली शरद पवारांनी उडवली होती. वीस किंवा एकवीस मधली गोष्ट असेल. पण त्यानंतरच केंद्रीय पातळीवर सहकार मंत्रालय स्वतंत्रपणे वेगळं काढण्यात आलं आणि ते सहकार मंत्रालय हे गृहमंत्री असलेल्या अमित शहांकडे सोपवण्यात आलं आणि तिथून महाराष्ट्रातल्या सहकार क्षेत्रामधून काँग्रेसचं उच्चाटन करण्याची मोहीम सुरू झाली. ती मोहीम आता विखे पाटलांच्या कारखान्यापर्यंत येऊन पोहोचलेली आहे. काँग्रेसचं जे बळ आहे महाराष्ट्रातलं ते त्या सहकार चळवळीमध्ये आहे आणि त्यामध्ये सरकार आणि जनतेचा पैसा लुटण्यापुरती सहकार चळवळ ही स्वाहाकार चळवळ करण्यात आली आणि त्या बळावर गरीब सामान्य ग्रामीण जनता आणि शेतकरी उत्पादक खरेदी विक्री संघ, सहकारी बँका यांना ओलीस ठेवलं गेलं. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट याच्यावर शरद पवार तहहयात अध्यक्ष, वेगवेगळे साखर कारखाने त्यांचा काय ते फेडरेशन त्याच्यावर हेच, त्यामुळे तिथून त्यांचं उच्चाटन केल्याशिवाय काँग्रेसची पाळं मुळं महाराष्ट्रात ढिली होणार नाहीत, खिळखिळी होणार नाहीत हे ओळखून अमित शहा आणि भारतीय जनता पक्ष कामाला लागलेला आहे. फक्त निवडणुका जिंकल्या म्हणून भागत नाही. गुजरातमध्ये आज जी भाजपची पकड आहे त्याचं ते कारण आहे की गुजरात आणि महाराष्ट्र हे दोन अशी राज्य की जिथे सहकार चळवळ आणि समाजातल्या विविध संस्थांवर काँग्रेसचं वर्चस्व होतं. त्यापैकी गुजरातमध्ये सगळ्या संस्थांवर सगळ्या संस्थांमधून काँग्रेसला अक्षरशः बाजूला करण्यामध्ये मोदी आणि शहा यशस्वी झाले आणि काँग्रेस बारगळली नाही मरगळली. गुजरातमध्ये लागोपाठ एकोणीसशे पंच्याण्णव पासून तीस वर्षात काँग्रेसला एकदाही सत्ता मिळवता आलेली नाही, बहुमत मिळवता आलेलं नाही. आणि हे नेमकं कारण आहे की महाराष्ट्रात अजूनही सत्ता भाजपला मिळवता आली, आमदार खासदार निवडून आणता आले, पण अजूनही इथल्या ग्रामीण पातळीपर्यंत, गावापर्यंत पोहोचलेल्या ज्या सहकारी संस्था आणि त्यांच्या यंत्रणा आहेत त्यावर स्थानिक पातळीवर आणि राज्य पातळीवर, जिल्हा पातळीवर काँग्रेसचं वर्चस्व आहे. ते उबाठा शिवसेनेचं नाहीये, ते शिवसेनेचं सुद्धा नाही. कुठे छुटपुट एखादा कारखाना, एखादी सूतगिरणी वगैरे असं काय, एखादी सहकारी बँक वगैरे उबाठा शिवसेना किंवा शिंदे गटाकडे असू शकेल, पण राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस या दोघांकडे ते आहे. म्हणून राष्ट्र राज्य पातळीवरचं कुठलंही खंबीर नेतृत्व नसताना परत परत या लोकांचे तीस चाळीस पन्नास सत्तर आमदार किंवा अगदी एकशे वीस पर्यंत आमदार येऊ शकले. त्याचं कारण ती सहकारी चळवळ आहे, त्या सहकारी संस्था आहे. आणि तिथून काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांना उखडून टाकायचं तर त्यांच्यातलेच काही लोक सोबत घेऊन हे करावं लागेल हे ओळखूनच अगदी अजितदादांच्या विरोधात भाजपमध्ये खूप दुजाभाव होता, राग होता लोकांना, कार्यकर्त्यांना, नेत्यांना, तरीही त्यांना सोबत घेतलंय. याचं कारण लोहे को लोहा काटता है, लोहे को लोहा काटता है. आणि तिथून हळूहळू करत शरद पवारांचं साम्राज्य ढिलं व्हायला सुरुवात झाली आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत शरद पवारांना जो मोठा फटका बसला, अवघे दहा आमदार, हा शरद पवारांच्या आजवरच्या रेकॉर्ड मधला नीचांक आहे. त्याचं कारण समजून घ्या. आणि म्हणून पुढच्या दहा वर्षामध्ये महाराष्ट्राच्या सहकार चळवळीमध्ये काँग्रेसचा मागमूस राहता कामा नये. कुठेतरी चिरकुट राहिलं तरी चालेल, पण वर्चस्व आणि प्रभुत्व काँग्रेस आणि शरद पवार गटाचं असता कामा नये, हे अमित शहाचं टार्गेट आहे.
आणि ते करत असताना उबाठा शिवसेनेकडे बघायला वेळ कोणाला आहे? अमित शहा हा लढवय्या आहे. अमित शहांना लढाई करायची असते, लढाई जिंकायची असते, नुसतीच तोंडाची वाफ दौडायची नसते. आणि म्हणून देवेंद्र फडणवीस असोत मुख्यमंत्री किंवा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा असोत, त्यांच्या टार्गेटवर कुठेही उबाठा शिवसेना नाही, संजय राऊत नाहीत, उद्धव ठाकरे नाहीत, आदित्य ठाकरे नाहीत. आणि अधिकृत शिवसेना जी आहे ती जर त्यांच्याच बरोबर असेल आणि त्या शिवसेनेला भाजपला धडा शिकवण्याची वगैरे हौस किंवा खाज नसेल तर त्यांना टार्गेट करण्याची गरजही उरत नाही. आणि हा फरक आहे. आणि म्हणून मी सांगितलं की व्यूहरचना ओळखता आली तर तो व्यूह भेदता येतो. उद्धव ठाकरे किंवा त्यांच्या सोबतचे जे जे कोणी आहेत नेते कार्यकर्ते, त्यांना आपल्या प्रतिस्पर्ध्याची व्यूहरचना कळत नाही. त्यामुळे भाजपचं टार्गेट काँग्रेस आणि राष्ट्रवादी आहे, तर त्यांना अकारण उद्धव ठाकरे अंगावर घेत असतात, आपली शक्ती वाया घालवत असतात. असो मित्रांनो, तुम्हाला आवडलं लाईक करा, शेअर करा आणि Pratipakshaला सबस्क्राईब करा. नमस्कार.